Beed तालुक्यातील लिंबा गणेश येथील बस स्थानकावरील गेल्या अडीचशे तीनशे वर्षापासून कित्येक पिढ्यांचा साक्षीदार असणारा हे वडाच्या झाडांना आज पेट घेतलाय. सकाळी कोणीतरी या ठिकाणी जवळपासचा कचरा जाळला आणि त्यामुळे पेट घेतलाय. त्यांना आगीनं एवढं भीषण रूप धारण केलंय की बकेटने किंवा चरीन पाणी घालून ते आग विझू शकत नाही. नगर परिषदला बीडला फोन केलेला आहे, अग्निशामक दलाला, की या ठिकाणी असं झालं आहे, ते येतो म्हटलेत, परंतु तो येईपर्यंत, कारण की आता आग खूप मोठी पोहोचलेली आहे आणि वड वाचेल का नाही याची शंका. आम्ही वारंवार शेतकऱ्यांना सांगतो, सगळ्यांना सांगतो की बाबा उन्हाळ्याचे दिवस आहेत, कचरा पेटवू नका, बांध पेटवू नका. संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हटले की वृक्षवल्ली आम्हासोरे, पण शेतकऱ्यांबरोबर ग्रामस्थांनाही याचा विसर पडला आहे. आणि भविष्य काळामध्ये जिथं झाडे जगवा झाडे लावा म्हणत असताना एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर नागरिकांनी दुर्लक्ष केलं तर भविष्य काळामध्ये मोठ्या संकटांना सगळ्याच पुढच्या पिढीला सामोरं जावं लागणार.